बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संतोष देशमुख खंडणी आणि हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डिसेंबर महिन्यात दिले होते. त्यावेळी वाल्मिक कराड हा देशमुख हत्या प्रकरणात आरोपी नव्हता, पण आता त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. परिणामी मोकातील तरतुदी आणि मुख्यमंत्र्यांचे आदेश यामुळे त्यांच्या शेकडो कोटींच्या संपत्तीवर टाच येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांची अनेक ठिकाणी एकत्र जमीन असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. त्यानंतर अंजली दमानिया यांनी या प्रकरणात उडी घेत या दोघांच्या जमिनीचा सामायिक सातबाराच एक्सवर पोस्ट केला. त्यात जवळपास 88 एकर जमीन मुंडे आणि कराड यांच्या नावावर असल्याचं दिसतंय. त्यामुळे या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांनाही मोठा आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. गेले अनेक दिवस संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्याचं वातावरण ढवळून निघालंय. वाल्मिक कराडवर मोकाची कारवाई करण्यात आली आहे. या कायद्यातील तरतुदीनुसार कराडची मालमत्ता जप्त केली जाऊ शकते. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे अनेक ठिकाणी संयुक्त भूखंड असल्याचा दावा भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी केलाय. यामुळे आता या संपत्तीवर जप्तीची टांगती तलवार आहे. वाल्मिक कराडवरील कारवाईनं धनंजय मुंडेंच्या अडचणीत यामुळे वाढ होऊ शकते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जमा करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. मात्र यात वाल्मिक कराडचं नाव आहे की नाही याची स्पष्टता त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणार की नाही असा सवाल यावेळी अंजली दमानिया यांनी केला. बीड जिल्ह्यातच अनेक ठिकाणी घरातील काम करणाऱ्या व्यक्तीपासून तर वॉचमनच्या नावावर जमिनीचे 20 ते 25 एकरचे तुकडे आहेत अशी चर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या तपासाला आता चांगलाच वेग आलाय. या प्रकरणी विशेष तपास पथकानं मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यावर मोका अंतर्गत कारवाई केली आहे. त्यानंतर आता संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना आश्रय देणाऱ्या लोकांवरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना तसं सूतोवाच केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की संतोष देशमुख हत्याकांडाची व्याप्ती फार मोठी आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करताना स्विफ्ट कार कुणाची होती, मारेकऱ्यांना राहण्यासाठी घर कुणी दिलं, या सर्व गोष्टींचा तपासात उलगडा होईल. खंडणीमधील आरोपी कुणाच्या घरात राहिले, त्यांना गाडी कुणी पुरवली, हे सर्व समोर येईल. परळी बाहेरचा विषय खूप मोठा आहे. केजमध्ये गुंडांची मोठी प्रवृत्ती निर्माण झाली आहे. त्यामुळे इतर आरोपींनाही मोका लावला जावा अशी आमची मागणी आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्यात यावं. उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणात सरकारी पक्षाचा युक्तिवाद करण्यास नकार दिला असेल तर सतीश माने शिंदे यांना वकीलपत्र देण्यात यावं. बीडमध्ये जमावबंदी लागू असताना परळीत आंदोलन कसं झालं असा सवालही बजरंग सोनवणे यांनी यावेळी उपस्थित केला. ते म्हणाले, भाजप आमदार सुरेश धस काय म्हणतात मला माहिती नाही, पण बीडमध्ये मंगळवारपासून जमावबंदीचे आदेश लागू आहेत, त्यानंतरही परळीत आंदोलन कसं झालं? गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी परळी बंदचा निर्णय घेतला. या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना संपूर्ण माहिती देणार आहे.
दाऊदच्या हस्तकांना प्रवास करवणाऱ्या मुख्यमंत्र्यांपेक्षा दहशतवादी याच्या एन्काउंटर प्रकरणी तडीपारी बरी, असा टोला भाजपचे नेते विनोद तावडे यांनी शरद पवार यांना लगावलाय. शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर तडीपारीवरून टीका केली होती. अमित शहांनी शिर्डीच्या अधिवेशनात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की अमित शहा यांनी थोडीफार माहिती घेऊन भाषण केलं तर लोकांच्या मनात शंका निर्माण होणार नाही. देशात आजपर्यंत अनेक गृहमंत्री झाले ज्यांनी पदाची प्रतिष्ठा वाढवली, असे ते देशभक्त होते. आपण तडीपार असा गृहमंत्री पाहिलेला नाही, असा टोला त्यांनी शहांना लगावला. गुजरातमध्येही अनेक प्रशासक होऊन गेले. या सगळ्या प्रशासकांचे वैशिष्ट्य होते की यापैकी कोणालाही तडीपार केलं गेलं नव्हतं. भाजपचे नेते विनोद तावडे म्हणाले की दाऊदच्या हस्तकांना आपल्या हेलिकॉप्टरमधून प्रवास करवणाऱ्या मुख्यमंत्र्यांपेक्षा सोहराबुद्दीन सारखा लष्कर ए तोयबाचा हस्तक आणि इस्लामी दहशतवादी याच्या एन्काउंटरमध्ये तडीपार होणं हे देशभक्तीचं लक्षण मानलं जाईल. अमित शहांची तडीपारी दरोडा चोरीसाठी नव्हती. दाऊद हस्तकांना संरक्षण हे छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्राला शोभणारं नाही, हे बहुधा माननीय पवारसाहेब विसरले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की महाराष्ट्राच्या विजयानं 1978 पासून शरद पवार यांनी दगा फटक्याचं जे राजकारण होतं ते 20 फूट गाडण्याचं काम केलं. उद्धव ठाकरेंशी आपल्याशी जो द्रोह केला, 2019ला विचारधारा सोडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या सिद्धांतांशी तडजोड केली, फसवणूक करून लबाडी करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रानं त्यांची जागा दाखवली. 1978 ते 2024 पर्यंत महाराष्ट्रात अस्थिरतेचं राजकारण सुरू होतं, ते जनतेनं संपवून दाखवलं. माजी IAS Pooja Khedkar यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्याप्रकरणी बुधवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली आहे. यात पूजा खेडकरला सर्वोच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. पुढील सुनावणीपर्यंत त्यांच्याविरुद्ध कोणतेही सक्तीचे पाऊल उचललं जाणार नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. पूजावर UPSC परीक्षेत फसवणूक केल्याचा आणि OBC आणि अपंगत्व कोट्याचा गैरफायदा घेतल्याचा आरोप आहे. 23 डिसेंबर रोजी दिल्ली उच्च न्यायालयानं पूजाचा जामीन अर्ज फेटाळला होता. वास्तविक UPSCच्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी पूजा खेडकर विरोधात फसवणूक आणि बनावटगिरीचा गुन्हा दाखल केला होता. अटक टाळण्यासाठी पूजानं अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. न्यायमूर्ती चंद्रधारी सिंह यांच्या खंडपीठानं 27 नोव्हेंबर रोजी या प्रकरणी निर्णय राखून ठेवला होता. आता यात पूजा खेडकरला दिलासा मिळालाय. यापूर्वी 1 ऑगस्ट रोजी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टानं पूजाचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. पूजावरील आरोप गंभीर असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. संपूर्ण कटाचा उलगडा होण्यासाठी आणि त्यात इतर लोकांचा सहभाग असल्याची पुष्टी करण्यासाठी कोठडीत चौकशीची गरज असल्याचं न्यायालयानं म्हटलं होतं. UPSCनं खोटी साक्ष खटला मागे घेतला आणि स्वतंत्र केस दाखल करणार असल्याचं सांगितलं. UPSCनं पूजावर न्याय व्यवस्थेत फेरफार करण्याचा प्रयत्न केल्याचा आणि खोटं प्रतिज्ञापत्र देऊन खोटी साक्ष देण्याचा आरोपही केलाय. UPSC म्हणाले की पूजानं खोटा दावा केला की आयोगानं तिचा बायोमेट्रिक डेटा गोळा केले. न्यायालयाची फसवणूक करून एखाद्याच्या बाजूने आदेश मिळवण्यासाठी हे केलं गेलं. आयोगानं त्याच्या वैयक्तिक तपासणी दरम्यान कोणताही बायोमेट्रिक डेटा घेतला नाही किंवा त्याच्या आधारावर पडताळणी करण्याचा प्रयत्न केला नाही. आयोगानं अद्याप कोणत्याही उमेदवाराचा बायोमेट्रिक डेटा घेतलेला नाही.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याचा संबंध असल्यानं अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. या हत्या प्रकरणानंतर आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी मोठा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस बीडची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. हा धनंजय मुंडे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता ही मोठी घडामोड घडली आहे. या हत्याकांड प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याच्यामुळे राष्ट्रवादीची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मंगळवारी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली. विष्णू चाटे हा केजचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष होता. मात्र या गुन्ह्यात त्याचं नाव आल्यानंतर त्याला तातडीनं निलंबित केलं होतं. यानंतर आता संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील अनेक लोकांची चौकशी सुद्धा झाली, त्यांची तपासणी करण्यात आली होती. त्यानंतर सुनील तटकरे यांनी हा निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली. जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांची निवड होईपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून राजेश्वर चव्हाण हेच काम पाहतील असं पक्षाकडून कळवण्यात आलंय. तसंच यापुढे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्यात अशा सूचना प्रदेशाध्यक्षांकडून बीड राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देण्यात आल्या आहेत. सोशल मीडिया कंपनी मेटानं आपले CEO mark Zuckerberg यांच्या वक्तव्यावर माफी मागितली आहे. झुकेरबर्गनं एका पॉडकास्टमध्ये म्हटलं होतं की कोरोनानंतर जगातील अनेक देशांमध्ये विद्यमान सरकारं पडली. भारताच्या लोकसभा निवडणुकीतही मोदी सरकारचा पराभव झाला. यावरून जनतेचा सरकारवरील कमी होत असलेला विश्वास दिसून येतो. या विधानानंतर संसदेच्या IT समितीचे अध्यक्ष आणि भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी या वक्तव्याबद्दल कंपनीनं माफी मागावी असं म्हटलं होतं. अन्यथा आमची समिती त्यांना मानहानीची नोटीस पाठवेल. मेटा इंडियाचे उपाध्यक्ष शिवनाथ ठुकराल यांनी बुधवारी सांगितलं, हा निष्काळजीपणा होता. मार्क झुकेरबर्ग म्हणाले की कोरोनानंतर अनेक विद्यमान सरकार पडली, परंतु भारतात असं झालं नाही. निष्काळजीपणामुळे झालेल्या या चुकीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. मेटासाठी भारत हा अत्यंत महत्त्वाचा देश आहे. यावर रेल्वे आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारतात 2024च्या निवडणुकीत 64 कोटी लोकांनी भाग घेतला होता. देशातील जनतेनं पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखालील NDAवर विश्वास ठेवलाय. झुकेरबर्गचा दावा तथ्यात्मकदृष्ट्या चुकीचा आहे. त्यांनी तथ्य आणि विश्वासार्हता राखली पाहिजे. मार्क झुकरबर्ग जो रोगन यांच्यासोबत पॉडकास्टमध्ये कोविड-19 साथीच्या आजारानंतर सरकारवर विश्वास नसल्याबद्दल चर्चा करत होते. यावेळी त्यांनी 2024 हे निवडणुकीचं मोठं वर्ष असल्याचं सांगितलं. भारतासह या सर्व देशांमध्ये निवडणुका झाल्या. जवळपास सर्व सत्ताधारी निवडणुकीत पराभूत झाले. वर्षभरात कोणत्या ना कोणत्या जागतिक घटना घडल्या. महागाईमुळे असो, कोविडला सामोरं जाण्याच्या आर्थिक धोरणांमुळे किंवा सरकारांनी कोविडला ज्या पद्धतीनं हाताळलंय त्यामुळं त्यांचा प्रभाव जागतिक होत असं दिसतं. लोकांच्या नाराजीचा आणि संतापाचा परिणाम जगभरातील निवडणूक निकालांवर झाला. सत्तेतील सर्व लोक हरले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारही पराभूत झालं.
खंडणी प्रकरणातील आरोपी आणि धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडच्या रिमांडवर आता केज न्यायालयाऐवजी बीड जिल्हा न्यायालयातील विशेष मकोका कोर्टात सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान तपास अधिकाऱ्यांकडून नवनवीन दावे आणि माहिती कोर्टासमोर सादर करण्यात आली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान SITने 10 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. वाल्मिक कराडला विशेष मकोका न्यायालयाने 7 दिवसांची SIT कोठडी सुनावली आहे. मकोका कायद्याअंतर्गत ही कोठडी देण्यात आली आहे. या 7 दिवसात वाल्मिक कराड याचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग होता का, यासह विविध बाबींची चौकशी SIT करणार आहे. वाल्मिक कराडला जेलकडे नेत असताना बीड न्यायालयाबाहेर वाल्मिक कराडच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी वकील हेमा पिंपळे यांनी केली आहे. यावेळी वाल्मिक कराड समर्थक आणि विरोधकांची एकमेकांसमोर घोषणाबाजी झाली. पोलिसांनी वाल्मिक कराड समर्थकांना ताब्यात घेतलंय. वाल्मिक कराडला केजहून बीडला आणत असताना 4 अनोळखी वाहनं पोलिसांच्या ताफ्यात शिरली होती. त्यामुळे आता सुनावणी पूर्ण झाल्यानंतर वाल्मिक कराडला जेलमध्ये नेण्यात येत असताना न्यायालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान पोलीस ताफ्यात घुसलेल्या अनोळखी वाहनांचा आणि वाहन चालकांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी महायुतीच्या आमदारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा खास उल्लेख करून सत्ताधारी आमदारांना त्यांच्यासारखे अभ्यास दौरे काढण्याचा सल्ला दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी मुंबईच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात सकाळी त्यांनी 2 युद्धनौका आणि एका पाणबुडीचे राष्ट्रार्पण केले. त्यानंतर त्यांनी आशिया खंडातील दुसऱ्या सर्वात मोठ्या इस्कॉन मंदिराचंही उद्घाटन केलं. तत्पूर्वी महायुतीच्या आमदारांशी साधलेल्या संवादात त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा खास उल्लेख केला. राज ठाकरे यांनी 2011 मध्ये गुजरातचा अभ्यास दौरा केला होता. तसंच दौरे महायुतीच्या आमदारांनी केले पाहिजेत असं ते म्हणाले. मोदी म्हणाले, आमदारांनी लोकांमध्ये जाऊन मिसळलं पाहिजे. विरोधकांवर टीका करण्यापेक्षा त्यांना आपल्या कामातून प्रत्युत्तर द्यावं. आपल्या कामावर लोकांची मतं काय आहेत हे जाणून घ्यावं. इतर राज्यात किंवा मतदारसंघात एखादी गोष्ट चांगली झाली असेल तर त्याविषयी अभ्यास दौरे आयोजित करावे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 2011 मध्ये गुजरातमध्ये अभ्यास दौरा काढला होता. त्यांच्यासारखे दौरे आयोजित करावेत. समाजाला वेळ देताना आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका, त्यांनाही वेळ द्या. विशेषतः स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. तसंच आपण ठरवलेली कामं निर्धाराने कशी पूर्ण होतील याचेही काटेकोर नियोजन आमदारांनी करायला हवं. मोदींनी आमदारांना महायुती म्हणून संघटना वाढवण्यावर भर देण्याचाही सल्ला दिला. ते म्हणाले, आमदारांनी संघटना म्हणून महायुती वाढवण्यावर भर द्यावा. मतदारसंघात घटक पक्षातील आपले जे आमदार आणि पदाधिकारी आहेत त्यांच्या कार्यालयांना भेटी द्याव्यात. महायुतीचा एकोपा वाढवण्यासाठी गावोगावी डब्बा पार्टीचं आयोजन करावं.